नमस्ते सर्वांना. आज सुकं मटण बनवणार आहे. तर अर्धा किलो मटण घेतलेलं आहे मी धुवून. तर कुकरमध्ये लावलं आहे मी. पहिलं सगळं सुकून घेणार त्याचं पाणी. 1, 2, 3 शिट्या देऊन हे बघा पाणी सुकून घेतलं आहे. आणि हे त्याच्यासाठी मसाला कांदा, मिरची, टोमॅटो बारीक कापून घेतलं आहे. मिरची आणि अद्रक लसूण वाटून घेऊ. आता मी हे परत पाणी टाकले कुकरमध्ये आणि परत कुकर लावला. शिट्या काढून घेणार आहे. तवर मसाला बनवू इकडे एक साईडला. हा बारीक चिरलेला कांदा आहे. 2 कांदे घेतलेत मी अर्धा किलो याला, मोठे कांदे 2. तर असं परतून घ्या छान मसाला करून. ही अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे, 2 चमच टाकलेत मी. चांगलं परतू परतू घ्या. टमाटर आहेत बारीक चिरलेले, हळद, टमाटर पण मी 2 टमाटर घेतलेले आहेत. धनिया पावडर 1 चमच, लाल मिर्च पावडर थोडीशीच टाका कारण हिरवी मिरची टाकलेली आहे. आणि असं हे सगळं परतून घ्या छानपैकी. खूप छान आहे सुकं मटण, खूप छान होते तरी बस. थोडंसं पाणी टाका, शिजलं पाहिजे मसाला, एकजीव झाला पाहिजे कांदा टोमॅटोचं. इकडं मटण ठेवलं शिजायला. तर 5-6 शिट्ट्या काढून घ्या, लवकर होत आहे, काय टाईम नाही लागत आहे. पहिल्या पण आपण त्याला 2-3 शिट्ट्या दिलेल्या आहेत, पाणी सुकून घेतलं. तर तुम्ही कधी पण असं मटणाला पहिल्या शिट्ट्या देत जा, तर वास नाही येत मटणाचा, काय नाही. आणि मग पाणी टाकून परत शिट्ट्या देत जा. मी शिट्ट्या दिल्यात 5-6 आणखीन. हे बघा सुक्या मटणाला मी थोडंच पाणी टाकलं. हे बघा थोडंसंच पाणी फक्त, जास्त पाणी नाही टाकलं मी. हां, हे बघा शिजलं आहे पण. हा मसाला तयार झालेला आहे, त्याच्यात टाकून दे मटण शिजलेलं. छान तरी येते बघा. हे असं सगळं मटण टाकून घेतलं आहे आणि हे सगळं चांगलं एक जीव होईस्तोवर परतून घ्या छानपैकी. हे बघा कशी तरी आता सुटली बघा. परतीत राहा मसाल्यात. हे बघा कशी तरी एकदम हॉटेलसारखी रेसिपी आहे. नक्की ट्राय करा तुम्ही, नक्की बनवा. हे बघा ते मटणाचं थोडं पाणी ते बी टाकलं मी. वरून कोथिंबीर टाका.
खूप छान भाजी झालेली आहे, खूप छान तरी येते आहे. नक्की ट्राय करा तुम्ही, नक्की बनवा. हे बघा सुकं मटण, जास्त रस्सा नाही काही नाही. चपातीसोबत भाकरीसोबत खा तुम्ही, खूप टेस्टी आहे. बघा 2-3 मिनटं झाकून ठेवलं होतं. हे बघा कशी तरी साईडला आली बघा. बघा मसाला फक्त तेवढ्याच मसाल्यात केलं आहे मी, मसाला वाटायची एवढी गरज नाही काय नाही. हे बघा तरी बघा मसाल्याची याची, आणि मसाला पण खूप छान आहे. पराठ्यासोबत खा, कशासोबत खा, भाकरीसोबत पण छान लागते. नक्की ट्राय करा आणि लाईक करा, मला सबस्क्राईब करा. बाय.